तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली 416310. राहुल मोरे, 8421561207.
डॉ. दाभोळकर खुनातील सूत्रधार शोधा, पलूस तालुका अंधश्रद्धा निर्मूलन समिती व पुरोगामी संघटनांची माहिती. तपास यंत्रणा व सरकारला भान नसल्याने दाभोळकर खुनातील दोषी गुन्हेगार निर्दोष सुटले तर गुन्ह्याचा मेंदू मुख्य सूत्रधार अद्याप सापडला नाही. पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश खुनाचे गुन्हेगार व सूत्रधार सापडत नाहीत. राज्यकर्त्यांच्या दबावाने तपास यंत्रणात निष्क्रियता आली असावी असा संशय वाढत आहे. हा संशय खरा ठरू नये म्हणून राज्यकर्त्यांनी दाभोळकर खुनातील सूत्रधार शोधाला प्राधान्य द्यावे. हा सूत्रधारच पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश खुनाचा सूत्रधार असावा असे मत VY Patil यांनी व्यक्त केले. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृतिदिनी पलूस तहसीलदार दीप्ती रिटे यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी दिलेल्या निवेदनात डॉक्टर दाभोळकर, कॉम्रेड पानसरे, प्राध्यापक कलबुर्गी व गौरी लंकेश खुनातील मुख्य सूत्रधार व गुन्हेगार शोधा व त्यांच्यावर कठोर कारवाई करा. अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा राष्ट्रीय पातळीवर करा. शिक्षण क्षेत्रातील शिक्षण क्षेत्रात जात्यात धर्मांध प्रवृत्तींच्यावर कठोर कारवाई करा. महिलांच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांच्यावर कठोर कारवाई करा या मागण्यांचा समावेश आहे. या प्रसंगी प्राध्यापक तानाजी चव्हाण, डॉक्टर गजेंद्र शिखरे, आदम पठाण, मारुती सावंत, मारुती शिरतोडे, रावसाहेब गोंदिल, प्राध्यापक रवींद्र येवले, कॉम्रेड नंदकुमार हत्तीकर, कॉम्रेड दीपक घाडगे, मंगेश जाधव, हिंदूराव पाटील, जयवंत मोहिते, पत्रकार हरुण मगदूम, सुभाष पाटील, वैभव शिरतोडे, रावसाहेब गोंदिल आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मागणी करतो आहोत की हे गुन्हेगार ताबडतोब शोधून काढावे आणि त्यांना तात्काळ त्यांच्यावर कठोर अशा तऱ्हेची कारवाई करावी. त्याचबरोबर आज शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे की आज जातीवादी धर्मांध शक्तींनी धुमाकूळ घातला असून त्यामध्ये अनेकांच्यावर अन्याय होत आहेत. परवा रयत शिक्षण संस्थेमध्ये एका महिलेवर, महिला प्राध्यापिका मॅडम आहे आहिरे मॅडम यांच्यावर या झुंडीने हल्ला केला. त्याचबरोबर महिलांच्यावर बलात्कारही मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. खरं म्हणजे ही परिस्थिती अशीच गंभीर वाढत गेली तर महिलांच्या जीवनामध्ये असुरक्षितता मोठ्या प्रमाणात वाढत जाईल. म्हणून आज आम्ही अशा मागण्या करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
की दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी यांच्या खुनातील गुन्हेगारी शोधून काढा, त्यांच्यावर कारवाई करा, त्याचबरोबर सूत्रधारांच्यावर कारवाई करा आणि शिक्षण संस्थांमध्ये ज्या जातीयवादी धर्मवादी शक्ती यांनी हायदोस निर्माण केला आहे त्यांचा शिक्षण क्षेत्रामध्ये येण्यास प्रतिबंध करा. महिलांच्यावर वाढणारे जे अत्याचार आहेत त्या अत्याचाराला पायबंद घाला. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनिसचा जो कायदा आहे, अंधश्रद्धा निर्मूलन कायदा, हा राष्ट्रीय पातळीवर सरकारनं ताबडतोब करावा अशा मागण्या करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत.